सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. राहुरी फॅक्टरी येथील प्रसादनगर भागातील किराणा दुकान, ब्युटी पार्लर व कपड्याचे दुकान ही तिन्ही दुकाने शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत भक्ष्यस्थानी पडली. अचानक लागलेल्या आगीमुळे तिन्ही दुकानांचं मोठं नुकसान झालंय. शनिवारी चोवीस मे रोजी दुपारी सुमारे एक ते दीड वाजेच्या सुमारास ही घटना घडली. राहुरी फॅक्टरी येथील प्रसादनगर भागात नितीन पुंड यांचं किराणा दुकान आहे. प्रीती साळवे यांचं ब्युटी पार्लर आणि सारिका कांगळे यांचं कपड्याचं दुकान आहे. दुपारच्या दरम्यान अचानक नितीन पुंड यांच्या किराणा दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने या आगीने मोठा पेट घेतला. शेजारील असलेले ब्युटी पार्लर व कपड्याच्या दुकानालाही त्या आगीने विळखा घातल्याने मोठ्या प्रमाणात आगीने रौद्र रूप धारण केलं. शहरात काल सायंकाळच्या दरम्यान जनावरांची कातडी घेऊन जाणारा ट्रक पोलिसांनी ताब्यात घेतला असून या प्रकरणी चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तेरा लाखांचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त करण्यात आलाय. वसीम इब्राहिम सय्यद राहणार जेऊर, अखिल शरीफ कुरेशी राहणार श्रीरामपूर, संतोष धिरडी राहणार घुमदेव तालुका श्रीरामपूर, सादिक इब्राहिम शेख राहणार श्रीरामपूर असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी तुषार बाळासाहेब कदम यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की काल शुक्रवारी मी व माझे दोन मित्र सागर शेटे व राहुल धायगुडे सरस्वती कॉलनी येथे असताना आम्हाला माहिती मिळाली की श्रीरामपूर येथून जनावरांची कत्तल करून त्यांची कातडे एका चौदा टायर ट्रकमधून जात आहेत. पाथर्डी शहरातील एका दुकानात मंगळवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास बारा वर्षीय अल्पवयीन मुलीसोबत अश्लील कृत्याचा प्रकार घडला. या प्रकरणी गणेश राजेंद्र भोसले याच्या विरुद्ध पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून त्याला अटक केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी महिला आणि त्यांची अल्पवयीन मुलगी मेडिकल दुकानात औषध घेण्यासाठी गेले असताना आरोपीने तिचा विनयभंग केला. मुलीने याबाबत तत्काळ आपल्या आईला सांगितले व ती रडू लागली. फिर्यादी महिलेने आरोपीला जाब विचारला असता त्याने दारूच्या नशेत शिवीगाळ करत जातीचा उल्लेख करून ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली आणि तेथून निघून गेला. घटनेनंतर फिर्यादी महिलेने आपल्या पतीला बोलावून घेतलं आणि सर्वांनी मिळून पाथर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मगाव चौंडी राष्ट्रीय स्मारक होण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू असून त्याचाच भाग म्हणून नुकतीच राज्य मंत्रिमंडळाची बैठक चौंडीत झाली. या बैठकीत मंजूर करण्यात आलेल्या सहाशे एक्क्याऐंशी कोटी चौंडी विकास आराखड्याचा शासन निर्णय लवकरच म्हणजे या आठवड्यात जाहीर होईल असा विश्वास विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी शनिवारी व्यक्त केला. होलसेल सोने व्यवसाय असलेले व्यापारी विजयसिंह वसनाजी खिशी गुजरात ते शिर्डी, श्रीरामपूर, कोल्हार, सोनई व अहिल्यानगर येथील सराफ व्यावसायिकांकडे सोने विक्रीसाठी आले असता त्यांच्या ड्रायव्हरनेच तीन कोटी सव्वीस लाख रुपये किमतीचे दागिने चोरून नेले होते. याबाबत शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेने या गुन्ह्याचा समांतर तपास करून आरोपींकडून अडीच कोटी रुपये किमतीचे अडीच किलो सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. रेल्वे मंत्रालयाने महाराष्ट्रातील राहुरी ते शनिशिंगणापूर दरम्यान एकवीस पूर्णांक चौऱ्याऐंशी किलोमीटर लांबीच्या नवीन रेल्वे मार्गाच्या निर्मितीसाठी मंजुरी दिली आहे. सुमारे चारशे चौऱ्याण्णव पूर्णांक तेरा कोटी रुपयांच्या खर्चात हा मार्ग उभारण्यात येणार आहे. शनिशिंगणापूर हे दररोज तीस हजार ते पंचेचाळीस हजार भाविकांची गर्दी असलेले प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. सध्या येथे थेट रेल्वे सुविधा नसल्यामुळे यात्रेकरूंना अडचणीचा सामना करावा लागतोय. नवीन रेल्वे मार्गामुळे भाविकांसह राहुरी, नेवासा आणि परिसरातील नागरिकांच्या प्रवासाला मोठी सुधारणा होणार आहे. राज्यात वाळूचे अवैध उत्खनन व वाहतूक ही प्रामुख्याने रात्रीच्या वेळी होत असल्याने निदर्शनात येत असल्याने यावर प्रतिबंध करण्यासाठी सरकारी वाळू डेपोतून अथवा नदीपात्रातून सकाळी सहा ते सायंकाळी सहा या वेळेत शासकीय ठेकेदारांना वाळू उपसा करता येणार आहे. सायंकाळी सहा नंतर वाळू उपसा व वाहतुकीवर प्रतिबंध घालण्यात आला असून या कालावधीत संबंधितांनी वाळू उत्खनन केले अथवा वाहतूक केल्याचं निदर्शनात आल्यास संबंधितांवर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला.
कर्जत तालुक्यातील राशीन येथील श्री क्षेत्र जगदंबा देवी मंदिर हे राज्यभरातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. मात्र या देवस्थानच्या एकशे सव्वीस पूर्णांक पंधरा एकर जमिनीपैकी बत्तीस एकरावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालंय. याबाबत धर्मादाय उपायुक्तांनी अतिक्रमण हटवण्याचे आणि कायदेशीर कारवाईचे आदेश दिले असून गेल्या पाच महिन्यापासून कोणतीही कारवाई झाली नाहीये. या निष्काळजीपणामुळे वैतागलेल्या स्थानिक रहिवाशांनी योगेंद्र सांगळे यांनी आता थेट मुख्यमंत्र्यांकडे धाव घेतली आहे. त्यांनी मंदिराची जमीन राशीन ग्रामपंचायतीकडे वर्ग करावी आणि ट्रस्टवर कायमस्वरूपी प्रशासक नियुक्त करावे अशी मागणी केली आहे. मंदिर परिसरात मूलभूत सुविधांचा अभाव असल्याने भाविकांची मोठी गैरसोय होत आहे. अहिल्यानगर बाजार समितीत सध्या भाजीपाल्याचे भाव स्थिर असून पालेभाज्यांची आवक लक्षणीयरित्या वाढली आहे. शुक्रवारी बाजारात शेतकऱ्यांनी अकरा हजार पाचशे बावीस पालेभाज्यांच्या जुड्या विक्रीसाठी आणल्या होत्या. यासोबतच एक हजार सातशे आठ क्विंटल विविध भाजीपाल्यांची आवक झाली. गवारीला सर्वाधिक दोन हजार पाचशे रुपये ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला, तर लसणाला तीन हजार पाचशे ते अकरा हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. पावसाळी वातावरणातही बाजारात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात भाजीपाला आणि फळे विक्रीसाठी आणली, ज्यामुळे ग्राहकांना विविध पर्याय उपलब्ध झाले. शहरातील वॉर्ड क्रमांक एक मधील फेमस मॉल व कॅफे समोरील तब्बल अडीच वर्ष रखडलेल्या रस्त्याच्या कामाचा अखेर श्रीगणेश करण्यात आला. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विकास निधीतून या रस्त्याचं काम सुरू होणार आहे. शुभारंभ सोहळ्याचे अध्यक्षस्थान प्रामुख्यात उद्योजक व आर्किटेक्ट इंजिनियर असोसिएशनचे अध्यक्ष अभियंता के के आव्हाड यांनी भूषविलं. फेमस बाजार बोरावके नगर ते महानुभाव आश्रमापर्यंतच्या या रस्त्यासाठी एक कोटी दहा लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar. Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.